या मीटिंगमध्ये आम्हाला विशेष मदत केली आणि संजय बनसोडे साहेबासारखा एक तरुण मंत्री ज्यावेळेस होतो त्या मंत्र्यांनी अनेक मंत्र्यामध्ये संजय बनसोडे साहेबाचा मी विशेष आभार मानल. त्यांना मी यासाठी आणलं का अशा या परिस्थितीमध्ये ज्या समाजाची आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती ढासळलेली आहे त्या समाजाला पुढच्या भविष्यामध्ये न्याय देण्यासाठी या सरकारने जे अडीच वर्षामध्ये निर्णय घेतले त्यामधला प्रमुख निर्णय असेल तीस कोटीवरून पाचशे कोटी रुपयापर्यंत ही जी शैक्षणिक असेल, व्यावसायिक असेल किंवा मौलाना आझाद फायनान्स कॉर्पोरेशनला पैसे देण्यात आले, पायाभूत मूलभूत सुविधामध्ये निधी वितरित करण्यात आला, आपल्या राज्यामध्ये आयुक्तालय स्थापन केलं. मला वाटतं जेव्हापासून हा मायनॉरिटी डिपार्टमेंट तयार झाला तेव्हापासून या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी, विशेषतः अजितदादांनी ज्या ज्या मंजुऱ्या दिल्या त्या त्यांचे मी मनापासून आभार मानतोय. आणि हे सं-, हे संपूर्ण करताना आता पुढचे वेळेस जशा बाकीच्या समाजाला न्याय मिळत होता तसा मायनॉरिटीमध्ये मुस्लिम असेल, त्यामध्ये पंजाबी असेल, त्यामधल्या विशेषतः ज्यू जात असेल किंवा जैन असेल किंवा बौद्ध असेल, या समाजाला भविष्यामध्ये न्याय मिळेल. या, यासाठी एक इम्पॉर्टंट अशा अनेक निर्णयामधले हे निर्णय झाले, त्याबद्दल मी परत एकदा आभार मानतोय. आपल्या माध्यमातून आपण ही याला प्रसिद्धी दिली त्याबद्दल तुमचाही आभार.
सर, लाडकी बहीण योजनेचं प्रेझेंटेशन झालं, काय नेमकं माहिती सांगितली?
लाडकी बहीण योजनेच्या बद्दल मी तुम्हाला एकच गॅरंटीने बोलल का ही योजना इतकी लोकप्रिय होईल का मध्य प्रदेशपेक्षा ही महाराष्ट्रामधली ही लाडली बहीण योजना आणि त्याला तरतूद त्याला महिन्या एकोणावीस तारखेला जे काही आमचा सरकारच्या माध्यमातून आजच्या कॅबिनेटमध्ये जे चर्चा झाली ते सन्माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्या याच्यामध्ये बोलतील, परंतु मी आपल्याला इतकीच गॅरंटी देईल का एकोणीस तारखेला रक्षाबंधनाच्या दिवशी कमीत कमी दोन कोटी बहिणीच्या अकाउंटवर तीन तीन हजार रुपये जातील. त्याचा नमुना मी यासाठी बोलू लागलो का सिल्लोडमध्ये त्याची सुरुवात केली सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि आमची अपेक्षापेक्षा तीन पटीने लोक आले. इतक्या मोठ्या प्रमाणावर बहिणी आल्या तर ही किती लाडली बहिणीचा इफेक्ट तुम्ही पहा. सामान्यातला सामान्य गोरगरीब प्रत्येक समाजाला, जातीला, धर्माला आणि वाडी वस्ती, तांडा असल, गाव असल, शहर असल, खेडा असल, या सर्वाला मिळणार आहे. बाकी ते देतील.
तर लाडकी बहीण योजना.
आज हमारे maharashtra सरकार के तरफ से अल्पसंख्यक
राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपली, त्यानंतर अब्दुल सत्तार यांनी सर्व समाजाला भविष्यात न्याय मिळेल असं सांगितलेलं आहे. कॅबिनेट बैठकीसंदर्भात जी जी चर्चा झालेली आहे त्याची त्यांनी थोडीशी माहिती दिली. तसंच लोकप्रिय बहीण लोकप्रिय झालेली आहे लाडकी बहीण योजना, त्याबद्दलही त्यांनी सांगितलेलं आहे. सर्व समाजाला भविष्यात न्याय मिळण्याबद्दल हे सरकार सकारात्मक असल्याचं त्यांनी सांगितलंय.
Zee चोवीस तास.